घरगडी गुलब्या, गुलब्याला बोलावून घेतलं पाहिजे. पाहू दे करतो तरी काय. गुलब्या, अरे ये गुलब्या. गुलब्या.
सावकार, बोला.
अरे बोला बोला करतो काय बोला?
हा.
अरे सकाळच्या 4 दिवस गावात नव्हतो.
हा.
परंतु गावात सारी चलबिचल चालली.
काय?
गावामध्ये तू कामावरती हजर नाही.
आहे ना.
अरे हाय ना म्हणजे काय? कधी वेळेवरती हजर आहे? अरे कामाच्या नावाने शिमगा तुझा, काम काम करतो तरी काय गुलब्या?
काम काम, कामाला सगळ्यांच्या अगोदर पुढं.
हा.
पैशाला सगळ्यांच्या माग.
कामाला अगोदर आणि पैशाला माग.
हा.
म्हणजे आम्ही पगार देत नाही म्हणायचं तुला?
तसं नाही सावकार, पण सारखंच काम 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 काय?
अरे काम काम तू करतो तरीच काय? आत्ताच वाड्यावरती आलो, तुझा पत्ता नाही.
हा.
भडव्या, तू गेला होतास कुठं?
सावकार, आपले सगळे पैसे गोळा करायला गेलो होतो.
हा. पैसे गोळा करायला गेला होता?
हो.
बरोबर आहे. अरे ते तर तुझं कामच आहे.
हा.
आपण दिलेली वसुली गोळा करायची, कुणाला दिलेले पैसे गोळा करायचे, कुणाचं व्याज गोळा करायचं, कुणाला पैसे द्यायचं, सांगेल ते काम चोख करायचं.
हा, सगळी लिस्ट बनवली. केलंय ना. बर.
अरे तू झोपा करतो हल्ली जास्त. रात्री कुठं गेला होतास?
रात्री का?
हा.
ती खालच्या माळ्यातली ठकी नाही का आपली?
ठकी.
तिच्याकडे गेलो होतो.
ठकीकडे गेला होता. गुलब्या, कामावरती बारीक लक्ष ठेवायचं.
बर.
आजपासून मागे दिलेली वसुली गोळा करायची.
बर.
कुणाकडे पैसे असतील तर जमा करायचे.
आहे ना लिस्ट.
व्याजासकट लिहून ठेवायचे आणि जर का कुणी पैसे वेळेवर दिले नाहीत, सावकार इसका काय आहे त्याला दाखवून द्यायचा.
बर.
वाड्यावरती घेऊन यायचा.
चालतंय.
आम्ही जरा विश्रांती करतो. गावात थोडीशी कुजबूज ऐकायला मिळाली.
बर.
4 दिवसावर गावची जत्रा आहे.
हा.
गावात तमाशाचा फड लागतोय.
हा हा.
तमाशाचा फड पहिल्यांदा सावकाराच्या वाड्यावर लागला पाहिजे आणि मग नंतर गावामध्ये येतो आम्ही.
चालतंय ना. हा, या. बरं आहे बुवा, या सावकाराने आता बंडच पिकवले.
आता सावकारांनी बाया आणाय सांगितल्यात. बायांना आवाज येतो, ओ बाई, ओ बाई.
बोला की पाहुणा.
बाई.
हा.
ह्या याच्यामध्ये आहे का?
हो.
डान्स व्हायला पाहिजे व्यवस्थित.
होईल ना.
हा ना?
हो.
काय तुमचं पैसे असेल आमच्याकडून घेऊन जा.
होईल ना पाहुणा.
आमच्या सावकारांनी सांगितलं.
ठीक आहे.
बरं का?
हो, चालेल.
हा.
मागू कशी, मनातलं सारं माझ्या सांगू कशी, द्याल का हो राया एक शालू बनारसी, द्याल का हो राया एक शालू बनारसी, द्याल का हो राया एक शालू बनारसी.
उपवास, बोलले नवस किती केले उपवास, जवळ नका येऊ सुटल वेळ लागसी, जवळ नका येऊ सुटल वेळ लागसी. याल का हो राया एक शान बनारसी, याल का हो राया एक शान बनारसी, याल का हो राया एक शान बनारसी.
बोला.
अरे, वाड्यावरती नाच गाण्याची मैफल बोलावली कुणासाठी?
तुमच्यासाठी.
आमच्यासाठी?
हा.
आणि त्या बायांना घेऊन नाचतोय तू. गुलब्या.
हा.
नाच गाणं भरपूर झाला.
हा.
जीवाला विरंगुळा झाला.
हा.
आजपासून कामावरती लक्ष ठेवायचं.
बरं बरं.
कामावरती असं लक्ष ठेवायचं.
हा.
तुला तर माहीतच आहे आमचा सावकारी पेशा.
आहे ना.
कामाची फक्त दोन वैशिष्ट्य लक्षात ठेवायची.
काय?
पहिलं वैशिष्ट्य म्हणजे पैशानं माणसं जोडायची.
हा.
आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे अंगठ्यानं माणसं तोडायची.
बर.
पैशानं माणसं जोडायची म्हणजे गरजूवंताला पाहिजे तितका पैसा पुरवायचा, बदल्यामध्ये जमिनीचे पेपर तारण म्हणून लिहून घ्यायचे. आणि जर का पैसा वेळेत आला नाही, हाताचा अंगठा घ्यायचा आणि कायमचा सातबारा कोरा करायचा.
हा.
म्हणूनच म्हणतो, पैशानं माणसं जोडायची, अंगठ्यानं तोडायची. गोड गोड बोलायचं.
हा.
गावामध्ये दिलेल्या पैशाची वसुली करायची.
बर.
आत्ताच वसुलीला जायचा.
चालते.
निघ चाल. गुलब्याला वसुलीला पाठवून दिलेला आहे. आम्ही जरा तालुक्याच्या गावाला जाऊन येतो. येतो आम्ही. माझ्या मनाला तो छंद, छंद माझ्या मना लागो छंद, छंद माझ्या मना लागो छंद. छंद माझ्या मना लागो छंद, छंद माझ्या मना लागो छंद, छंद माझ्या मना लागो छंद. गोविंद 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 गोविंद, माझ्या मना लागो छंद, छंद माझ्या मना लागो छंद, छंद माझ्या मना लागो छंद. गोविंद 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 गोविंद, माझ्या मना लागो छंद, छंद माझ्या मना लागो, माझ्या मना लागो, माझ्या मना लागो छंद.
जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना तूच शोधून पाही. जगामध्ये सुखी कोणीच नाही. जो तो पैशाच्या पाठीमागं पळाला, शेवटला माझ्या नशिबी हे दारिद्र्य का? 12 वर्ष झाली या दारिद्र्याने मला तोंड वर काढून दिले नाही. आबा पाटलांचा एकुलता एक मुलगा, माझं नाव तुकाराम. लहानपणीच जन्माला आलो, आईचं पांघरून न मिळताच आई मला सोडून निघून गेली. आम्ही बहीण भावंड एका मातेच्या पोटी जन्म घेतला, पण शेवटला एका मनाने वाटलं आळंदी पंढरीची वारी करावी, पण नाही ते नशिबात माझ्या आलं. दिंड्या पंढरपूरला जायला लागल्या ना, मनाला वाईट वाटतं. आबा म्हणायचे, पंढरपूरला जावं, चंद्रभागेच्या डोहात आंघोळ करावी आणि त्या परमेश्वराचं श्रीमुख पाहावं, पण माझ्या नशिबी नाही. शेवटला असे एकदा दोनाचे चार हात झाले आणि प्रपंच गळ्यात पडला. शेती करणं हे माझं काम आणि आपलं इथंच पंढरपूर. काय हरकत नाही. परमेश्वराच्या साक्षीनं लक्ष्मीशी लग्न विवाह झाला आणि ती लक्ष्मीच्या पावलानं जसं घरात आली तसा माझा प्रपंच चालला. हा प्रपंचाचा गाडा आजपर्यंत चालला. लक्ष्मीला बोलून घेतो आणि कामासाठी मळ्यात जातो. अगं लक्ष्मी, आहेस का घरात?
अहो, बोला ना धनी. अहो, तुळशी वृंदावनाची पूजा झाल्याशिवाय मी काही करते का हो?
बरोबर आहे तुझं काय असेल ते, पण 2 दिवस मी तुझ्याकडे पाहतोय, तू नीट जेवत नाही, नीट तुझं बोलण्यावर लक्ष नाही. तू आजारी असेल तर मला सांग, आपण डॉक्टरकडे जाऊ.
अहो धनी, ते नेहमीच कारण आहे आता.
अगं, पण निम्म्या जर आयुष्यात माझी साथ जर सोडली तर मी कुणासाठी जगायचं?
अहो धनी, असं कधीच होणार नाही. याचा विचार सुद्धा मनात आणू नका तुम्ही.
बरोबर आहे. तो लग्नाच्या टायमाला वचन दिलंय, सात जन्मीत मी तुमच्या संगती राहील, पण मला ह्या एक वर्ष झालं असं वाटतं, तू मला साथ देण्यासारखी वाटत नाही.
अहो, कशाला काळजी करता एवढी?
काळजी नाही ग, पण जर समजा कोणी मी एकट्याने केवढं कष्ट करायचं, त्याच्यातून तू सुकलेली असते आणि दिवसेंदिवस तू सुकत चालली, त्याचं मला वाईट वाटतं.
अहो, पण थोडे का होईना तुमच्या कामाला हातभार लावते का नाही?
नाही, चांगलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही.
हे बघा धनी.
हा.
आज म्हणन, उद्या म्हणन, आपल्या घरात एक काचेचं भांड आहे, त्याचं पण काहीतरी केलं पाहिजे.
काचाचं भांडे? तू काय बोलली जर मला कळलंच नाही तर मी काय उत्तर द्यायचं त्याचं?
अहो, एवढं पण समजून सांगायचं का तुम्हाला?
अगं, तू मला आज ओळखते का? कितीतरी दिवस झाले आपण आपल्या लग्नाला, किती दिवस झाले? शेवटला माझ्या बहिणीपायी तुला मुलबाळ आजपर्यंत झालं नाही. तू एका मुलीप्रमाणे तिला जीव लावला आणि तू म्हणते तुम्हाला समजलं नाही. काय हे नक्की मला फोडून सांग.
अहो, तुमच्या बहिणीचं म्हणजे काय, माझ्या ताईसाहेबांचं आज नाही उद्या कुठं नाही कुठं बघितलं पाहिजे ना.
हो, बरोबर आहे.
ए, लय शिट्टी नका मारू रे.
तू बोलली काय वावगं बोलली नाही.
हे
शेवटला बाया माणसाचं बाया माणसालाच कळतं.
याच्यात आवाज येत होतो.
मुलीची जात नाही, काचाचं भांडे हाताचं पडलं फुटणार, त्याच्या अगोदरच त्याचा आवाज बंद झाला पाहिजे. शेवंताच्या लग्नाबद्दल बोलली तू?
हो ना.
बरोबर आहे लक्ष्मी, खरंच बारीक नजर आहे तुझी. माझ्या लक्षात आलंच नसतं. शेवंताचं लग्न करायला पाहिजे ग. बराबरीच्या मुलीचे लग्न झाली, आपण याचं त्याचं वातावरण ऐकतोय आणि काही होण्याच्या अगोदरच मान खाली घालून जगण्यापेक्षा ताठ मानाने जगावं. काय हरकत नाही. मी मळ्यात चाललोय, माझ्या मित्रांच्या कानावर घालतो, एखादं स्थळ पाहू आणि शेवंताचं आनंदाने लग्न लावून देऊ.
अहो,
मग तर इच्छा पूर्ण झाली तुझी.
असं ना, अहो काही विचारणं झालं.
बर, मी निघलोय रानात, तू माझ्या भाकरीची सोय कर. येता आलं तर ये, नाही तर उन्हात नको येऊ.
अहो तुमच्या लगेच पाठोपाठ आले की मी.
बर, काय हरकत नाही, जाऊ मी रानात.
हो.
हो, पण तू भाकरी घेऊन येशील, नाही तर झोपून राहू नकोस, मला काळजी वाटते.
हो येईन ना. अहो नाही हो, येईन ना मी.
बोल बोल करता सूर्य माथ्यावर आला, पण अजून बायकोचा काय तपास नाही. सकाळी बोलता बोलता विचार झाला आणि लक्ष्मीने मला सांगितलं शेवंताचं लग्न करायला पाहिजे. बरोबर आहे. चंद्र कडेकडेने वाढतो तशा पद्धतीने शेवंत वाढली. दोनाचा चार हात व्हावा हा निसर्गाचा नियम आहे. आणि आबांची सुद्धा तीच इच्छा होती, माझ्या शेवंताचं लग्न व्हावं. त्याच्या अगोदरच आबा गेले. शेवंताचे वडील म्हणून आजपर्यंत पालन पोषण केलं, पण गरिबी असल्यामुळे शेवंताचं लग्न करता आलं नाही. काय हरकत नाही, एखादा मित्र भेटला त्याच्या कानावर घालतो आणि एखाद्या ठिकाणी स्थळ बघायला सांगतो, पण शेवंताचं यंदा लग्न करतो. काय हरकत नाही. ह्या पलीकडच्या रोडने कोणतरी येतोय, कोण असावा हा, त्याला विचारतो. काय म्हणतो बा, कसं काय बरं चाललंय?
बरं आहे बघा, तुमचं कसं काय चाललंय?
अगदी छान चाललंय बाबा. शेवटला असं आहे, तुम्हीच माझ्या जोडीदार आहात, तुमच्यामुळेच काहीतरी टिकणं झालं माझं, नाही तर माझ्या गरिबीत मला काय सुचणार आहे बाबा.
आहे ना, बरोबर आहे.
हा, कशासाठी आलात मला?
अहो, आमचं थोडं वेगळं काम होतं.
अरे डोक्यात टोपी नाही, ऊन मरणाचं झालंय. हा, डोक्यात काहीतरी घालीत जा. तुझं काय म्हणणे?
अहो, ते जरा तुमच्याच फायद्याचं काम होतं, त्याच्यामुळं म्हणलं ऊन ताण काही बघायचं नाही.
असं ना,
आपल्या मित्रासाठी काम आहे ना, ते पहिलं करायचं आणि मग बघायचं.
बंडू तात्या, तुम्ही आलात, पण माझ्याकडे पैशाचं म्हणून तुमच्या इथं काम होणार नाही.
हा. पैशाचं काम नाही ते.
हा, तुमचं काय कष्टाचं असेल तुम्ही करील. मग काय काम काढलंय तुम्ही?
पण तुमच्या ताई साहेबांसाठी आम्ही एक सुंदर मुलगा पाहिलाय.
काय
ते सोयरीक घेऊन आम्ही इथं आलोय.
बंडू तात्या, इतके गोड शब्द तुम्ही बोललात, मला आनंद झाला. शेवटी असे मुलीचे जात आहे, मुलीचे जात, काचेचं भांडे हाताचं पड फुटणार.
बरोबर आहे.
आणि तुमच्या शेवटी बोलत आणि फुलात झालं.
बरोबर.
आजच आमच्या घरी ती चर्चा निघली होती.
हो.
चांगला मुलगा आहे असं ना.
हो, खूप छान.
एक दिवस आमच्या घरी मुलीला पाहण्यासाठी या, चहा पाण्याची सोय करतो.
लवकर लवकर. हो, उद्या उद्या
उद्या या, काय हरकत नाही. उद्या सोमवारी मी तुमची वाट पाहत राहील. 10 वाजेपर्यंत तुम्ही चहा पाण्याची व्यवस्था करा.
येतो.
आंधळा मात्र एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. शेवटला मी म्हणायचा भगवंत जगामध्ये नाही, पण जळी तळी काशी पाशाने भरून पुरवून उरला विचारा. काय वास, काय त्या परमेश्वराची लीला असेल. सकाळी बायकोच्या तोंडातून एक, मुखातून एक शब्द निघाला आणि त्या कार्याला सुरुवात झाली. मला सुद्धा नावाला.